Camlin उद्योग समूहाचे प्रमुख, महाराष्ट्रातील ज्येष्ठ उद्योजक व रंगांच्या दुनियेतील बादशहा असं म्हणता येईल, ज्यांनी Camlin हा ब्रँड जगाच्या पाठीवर नेला. शाळेच्या मुलापासून जागतिक स्तराच्या आर्टिस्टपर्यंत सगळ्यांच्यापर्यंत हा ब्रँड पोचवण्यामध्ये ज्यांचा महत्त्वाचा वाटा आहे, असे महाराष्ट्रातले ज्येष्ठ उद्योजक श्री सुभाष दांडेकर यांचं आज दुःखद निधन झालं. Maharashtra Chamber of Commerce and Industries या राज्याच्या व्यापार उद्योग क्षेत्राच्या शिखर संस्थेचे अध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांनी काम केलं होतं. महाराष्ट्रातला एक ज्येष्ठ उद्योजक ज्यांनी हजारो उद्योजकांना आधार दिला, पाठबळ दिलं, हजारो लोकांना रोजगार दिला, असा एक ज्येष्ठ उद्योजक आपल्यातून गेला याची हळहळ महाराष्ट्रातल्या प्रत्येकाला, उद्योग व्यापार जगतातल्या प्रत्येकाला लागली आहे. महाराष्ट्र चेंबरच्या अध्यक्षपदी काम करताना त्यांनी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. विशेषतः जागतिक अर्थव्यवस्थेचा स्वीकार केल्यानंतर त्या काळात उद्योग व्यापार जगताला आधार देण्याच्या कामासाठी त्यांनी महाराष्ट्र चेंबरच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्राचे दौरे केले. उद्योजकांचे स्थानिक प्रश्न तिथल्या तिथं सुटावेत यासाठी जिल्हा स्तरापर्यंत उद्योग मित्र समिती स्थापनेची संकल्पना महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या वतीने त्याने त्यावेळेचे उद्योगमंत्री विलासराव देशमुख यांच्याकडे मांडून ती मंजूर करून घेतली व आजही या जिल्हा स्तरावर उद्योग मित्र समितीच्या माध्यमातून उद्योग जगताला आधार देण्याचं काम केलं जातं. चेंबरचं नाशिकमधलं स्वमालकीचं कार्यालय त्यांच्या कारकिर्दीत सुरू झालं. असे अनेक काम त्यांनी चेंबरचे अध्यक्ष म्हणून काम करत असताना केले. त्यांचा हा प्रवास महाराष्ट्रातल्याच नव्हे तर देशातल्या उद्योग जगताला दिशा देणारा असा होता. त्यांच्या निधनाने महाराष्ट्रातल्या उद्योग जगताची फार मोठी हानी झाली आहे. राज्यातल्या उद्योग जगताच्या वतीने, व्यापारी उद्योजकांच्या वतीने आम्ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत आहोत.